सह्याद्रीच्या मोठमोठ्या कड्यावरील देवदेवता आणि विविध हिंस्त्र प्राणी, बिबटे, गवे तुम्ही पाहिले असतील. अगदी शंभू महादेवसुद्धा पाहिला असेल. पण तुम्ही कधी जंगलात आणि सह्याद्रीच्या पर्वतातील गुहेत राहणारी माणसं कधी पाहिले आहेत का? जर पाहिली नसतील तर मी तुम्हाला त्या माणसं प्रत्यक्ष जरी बघता नाही आली तरी यूट्यूबवर दाखवत आहे.
नाही त्याला.
ही माणसं आहेत तरी कुठे, तर आपल्या सातारा जिल्ह्यातील पाटण तालुक्यापासून शा शहराच्या गावापासून जेमतेम बारा तेरा किलोमीटर अंतर असलेल्या धारेश्वर या ठिकाणी अहोरात्र गुहेत राहणारी माणसं तुम्हाला दाखवत आहेत. निबिड अरण्यात ही माणसं अगदी कशी जगत आहेत हे तुम्ही पाहायला हवंच. यासाठी माझं चॅनल अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा. चला तर मग पाटण तालुक्यात. सह्याद्रीच्या ह्या प्रचंड मोठ्या पर्वतरांगात एक अद्भुत असं रहस्य दडलेलं असून त्या रहस्याच्या दिशेने मी सध्या चाललो आहे. तुम्हाला हे रहस्य लवकरच अगदी काही क्षणात पाहायला मिळेल. इथं सध्या मे महिना असताना सुद्धा पावसामुळे प्रचंड मोठे धबधबे वाहत असून त्या धबधब्याच्या खालीच एक प्राचीन असं शिवमंदिर असून त्या शिवमंदिराला धारेश्वर असं म्हटलं जातं. हे अगदी जंगलात जरी असलं तरी इथं भाविकांची वर्दळ कायम आहे आणि याच ठिकाणी गुहेमध्ये ते मंदिर असून गुहेच्या परिसरातच म्हणजेच गुहेच्या खालीच काही लोक राहतात. तुम्हाला त्याच लोकांचे राहणीमान आणि त्यांची घरे कशी आहेत हे दाखविण्यासाठीच हा सगळा खाटोप केला आहे. हे आहे माकड. हे माकड म्हणजे जंगलातील एक मुक्त हस्ताने फिरणारा प्राणी. यांना ना निवारा असतो ना अन्य काही. जंगलात राहायचं, जंगलातच खायचं प्यायचं आणि झाडावर झोपायचं. ऊन असो, पाऊस असो, वारा असो, काहीही असो, यांना कधीच घरांची गरज जरी असली तरी त्यांचा निसर्गातील जो वावर आहे त्या वावरातच त्यांचं राहणीमान, खाणं पिणं सगळं होतं. या प्रचंड मोठ्या जंगलात आणि प्रचंड मोठ्या डोंगरावर यांना निसर्गानेच एक निवारा उपलब्ध करून दिलेला आहे. पण आपले देव देवता आणि मानवाला मात्र ऊन, वारा आणि पाऊस यांच्यापासून संरक्षण होण्यासाठी घराची गरज लागते. आदिम काळात लोक जंगलात राहायचे, गुहेत राहायचे आणि नंतर कालांतराने जसजशी क्रांती होत गेली तसतसं लोक गुहेतून बाहेर पडून गवत काडीचे घर बांधायला लागले. पण सध्या तुम्ही बघत असाल तर गुहेत हा आहे मारुती आणि बाजूलाच काही देवदेवता दिसत आहेत. त्या देवदेवतांची नावे मला माहीत नाही, पण इथं साधारणपणे शंभर ते दीडशे मीटर अंतराची गुहा आहे आणि गुहेची रुंदी जवळपास पन्नास फुटापेक्षा जास्त असावी. आणि याच ठिकाणी तुम्हाला हे दरवाजे दिसत आहेत ते मानवांच्या घराचे आहेत. या घराच्या मध्येच लोक राहतात. तिन्ही बाजूनी डोंगर, छप्पर ही डोंगराचा आणि समोरच्या बाजूलाच आडोसा म्हणून भिंती बांधून चौकडी बांधली. याच्यावरूनच एक सतत असं पाणी कोसळत असतं. त्या पाण्याच्या बरोबर खाली ही घर आहेत. बघा इथं कसं पाणी कोसळतंय आणि ही घराची चौकट आणि आतमध्ये माणसांचा वावर. तुम्हाला आत एक व्यक्ती दिसत आहे. तो व्यक्ती तो व्यक्ती याच घरात राहतो, याच घरात खाऊन पिऊन इथंच, म्हणजे अगदी निसर्गाने सुद्धा यांना अगदी मुक्त हस्ताने इथं देवाची सेवा करता करता राहण्याचीही सोयच उपलब्ध करून दिले. हा बघा, हा व्यक्ती त्या गुहेतून बाहेर आला. त्याच्या हातात एक ताट आहे आणि तो समोर येऊन जे पाणी आहे नळाचं, त्या नळाखाली त्या ताटाचं ताटाची स्वच्छता करीत आहे.
आपण या गुहेत म्हणजे अगदी निर्जन ठिकाणी मायासारखा माणूस तरी राहणं अशक्य आहे, कारण इथं या ठिकाणी राहणारे काही मोजकी म्हणजे वीस तीस लोक सोडले तर या परिसरात काहीही नाही. अगदी घनदाट जंगल आणि हिंस्त्र श्वापदांचा वावर, अगदी बिबट्या, बेंगाल टायगर, गवे, रानडुक्कर, अस्वल अशी इथं श्वापद असतात. आणि हा भाग अगदी दुर्गम भाग आहे. इथं सध्या रस्ते जरी झाले असले तरीसुद्धा वेडीवाकडी वळणे, अरुंद रस्ते, सतत कोसळणारा पाऊस हा पावसाळ्यात तर ठरलेला असतो. त्यामुळे या गुहेत राहणाऱ्या माणसांच्या धाडसाला खरं तर दादच दिली पाहिजे, कारण अगदी मायासारखा माणूस इथं राहणं अशक्य आहे. मात्र इथे जे लोक राहतात त्यांना इथल्या धारेश्वराचा वरदहस्त आणि वरदान असल्याने तो धारेश्वरच या लोकांचं रक्षण करीत असणार. त्याशिवाय अशा ठिकाणी राहणे अशक्य आहे. पावसाळ्यात अगदी इथं धोधो पाऊस कोसळतो, ओढे नाले खाऊन वाहतात, निसर्गाचं इथं अक्षरशः तांडव सुरू असतं. अशा वेळेस ही माकडंसुद्धा जे मिळेल ते खात असतात. अगदी दोन्ही दोन्ही हाताने जे समोर पडलं आहे किंवा भाविकांनी दिलं आहे ते खातात. कोणीतरी एका भाविकांनी इथे माकडांच्यासाठी तांदूळ टाकले आहेत आणि जवळपास दहा ते बारा माकडं इथं ते तांदूळ खाऊन त्यांच्या पोटाची खळगी भरत आहे. निसर्गाने कोणालाही उपाशी राहू नये याची तरतूदच केली असते. अगदी जंगलात सुद्धा विविध फळं खाऊन वानर आणि इतर वन्य प्राणी जगत असतातच. त्यांच्यावर सुद्धा निसर्गाचा एक फार मोठा वरदहस्त असतो. निसर्गाची ही निर्मिती असल्याने निसर्गाने त्यांच्या पोटापाण्याची सोय केली असते. पण सध्या ज्या ज्या ठिकाणी भाविक लोक येतात त्या ठिकाणी ही माकडं जमा होतात आणि त्या भाविकांनी जे अन्न दिलेलं असतं ते अन्न खाऊन पोटाची खळगी भागवतात. हा तुम्हाला दिसतोय प्रचंड वेगाने वाहणारा हा धबधबा. हा धबधबा ऐन मे महिन्यात सुरू असून इथं छोटीशी का असेना कायम एक पाण्याची धार वाहत असते. त्यामुळेच या शंभू महादेवाच्या क्षेत्राला धारेश्वर हे नाव पडलेलं असावं असं मला तरी नक्कीच वाटतं. तुम्ही बघत आहात हा एक डोंगराच्या वरून खाली गुहेच्या बरोबर समोर वाहणारा नयनरम्य धबधबा आणि समोरच असलेले हे गुहा. या गुहेच्या बाहेरील बाजूस भिंती उभारून आत ये जा करण्यासाठी दरवाजे आणि वायुविजन आणि प्रकाशासाठी खिडक्या बसवलेल्या आहेत. इथं बघा, काही भाविक देवाच्या दर्शनासाठी आणि धबधब्याचा आनंद लुटण्यासाठी आले आहेत. हा आहे धारेश्वर आणि धारेश्वराच्या समोरच काही भाविक उपासनेसाठी बसलेले आहेत. तुम्हाला वरच्या बाजूस जे काळ काळं दिसतंय ते निव्वळ काळ्या रंगाचं छत नसून तो डोंगराचा वरील भाग आहे आणि निसर्गनिर्मित इथं फार मोठी गुहा तयार झालेली आहे. या गुहेतच हे धारेश्वराचं एक मंदिर असून इथं पुजारी लोक टेबल मांडून देणगी, अभिषेक यासाठी बसलेले आहेत. तर धारेश्वराच्या बरोबर समोर काही भाविक देवाचं दर्शन घेऊन तिथंच अनुष्ठान मांडून बसलेले आहेत. तर पलीकडच्या बाजूस काही मूर्त्या असून त्या मूर्तींचं दर्शन भाविक घेत आहेत. तुम्ही आता स्पष्टपणे बघताय ही देवतांची एक रांग. आता या देवतांच्या मूर्तीसमोर नावे लिहिलेली नसल्याने नक्की मूर्ती कोणत्या देवाची आहे हे मला नक्कीच माहीत नाही. आणि फार खोलात जाऊन हे विविध देवदेवता कोणते आहेत हे जाणून घेण्याची इच्छा नाही, पण जे दृश्य दिसतंय त्या देवदेवतांना नतमस्तक होत मी हा व्लॉग बनवत आहे.